नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपल्या गीताई शेती शिवारामध्ये आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा नक्कीच सहृदय स्वागत आहे. तर आजचा मुख्य विषय असा की आपण गेल्या बारा वर्षानंतर पहिल्यांदा पीक करतोय आणि ह्या कपाशी पिकामध्ये आज आपण चार प्रयोग केलेले आहेत. पाचवासुद्धा प्रयोग करायचा आहे आणि तो प्रयोगसुद्धा मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे. तर त्या प चार केलेल्या आत्तापर्यंत प्रयोगापैकी काल एक मी तुम्हाला पहिला प्रयोग सांगितला आहे. आता दुसरा प्रयोग असा आहे की आपण कपाशी ही पन्नास ते साठ दिवसाच्या दरम्यान असताना म्हणजे आजच्या वीस दिवस अगोदर कपाशीची आपण गळफांदी काढली होती. तर ती गळफांदी बघा आपण बघू शकता, ती गळफांदी आपण ह्या झाडाच्या बुडापाशी, प्रति झाडाच्या बुडापाशी जवळपास दोन किंवा तीन ह्या गळफांद्या असतात. तर हे पहा, आता ही ह्या ठिकाणी मुद्दाम दाखवतोय, ह्या ठिकाणी एक गळफांदी माणसाकडून काढायची विसरली होती. तर हे पाहू शकता, आता ही वाली गळफांदी ही काढायची विसरली होती, पण बाकीच्या काढल्या तर बाकीच्या काढल्या तर हे बघा, ही जी मुख्य फळफांदी आहे ही कशी आडवी चालली आणि हिला प्रति आता एक दोन परिपक्व बोंड आहेच, परंतु चा तीन ते चार पाते किंवा पाच पाते जवळपास समोर आहे. ही सेकंड झाड जर आपण पकडलं ह्याच ठिकाणचं तर ह्या ठिकाणी संपूर्ण गळफांद्या काढलेल्या आहेत. तर इथं तीन मुख्य फळफांद्या दिसत आहेत खालीहून. परत त्याच्या शेजारी हे बघा, एक दोन तीन बोंडे ही परिपक्व झालेली आहेत आणि वरती त्याच प्रमाणात ह्या झाडाला वरती बोंडे आहेत. मी शेताच्या मध्यभागी उभा आहे, तुम्ही बघू शकता, अगदी शेताच्या मध्यभागी उभा आहे. मी काही तुम्हाला कॉर्नरकडून ज्या ठिकाणी सूर्यप्रकाश मोठ्या प्रमाणात असतोय किंवा धुऱ्याच्या शेताच्या धुऱ्याच्या बाजूनं किंवा बांधाच्या बाजूनं किंवा कडेच्या बाजूनं किंवा रस्त्यालगत उभा नाही, तर हे बिलकुल शेताच्या सेंटरमध्ये मी उभा आहे आणि त्या ठिकाणची झाडं दि दाखवतोय. तर मुख्य विषय असा आहे की ज्यावेळेस आपण पंचेचाळीस पन्नास किंवा पन्नास साठ किंवा पन्नास पंचावन्न ह्या दिवसामध्ये जेव्हा गळफांदी काढतो तेव्हा त्या गळफांदी काढण्याचा फायदा असा आहे की झाडाच्या उंचीवर तर नक्कीच परिणाम होतोय. बघा आता तुम्ही आपण काल जो व्हिडिओ दाखवला त्या शेतामध्ये जास्त पराटीची हाईट झाली किंवा ती उंच वाढली, परंतु ह्या कपाशीमध्ये गळफांदी ही लवकर काढल्यामुळे हिची उंची आता सर्वच पिकांना खाद्य त्याच प्रमाणात आहे, लागवड जवळपास सेम डेची आहे, तरीसुद्धा वातावरणही सारखंच आहे, तरीसुद्धा त्या शेतातील कपाशी जास्त हाईटवर गेली आणि ही कपाशी त्या प्रमाणात हाईटवर गेली नाही. तर गळफांदी काढल्यामुळे मला ज्या अनुभवास किंवा माझ्या निदर्शनास आलेला असा आजचा निष्कर्ष आहे की खालच्या फळफांद्यांचे बोंड किंवा जे सुरुवातीचे बोंडे लागतात हे नक्कीच परिपक्व होत चालतात.
तुम्ही पाहू शकता आता प्रति फांदीला जवळपास तीन तीन चार चार बोंड परिपक्व आहेत मुख्य फळफांदीला. तर आणि समोर त्या फा याच्यासमोर पातंसुद्धा पाच पाच सहा प्रमाणात आणि प्रति झाड आज रोजी जवळपास चौदा पंधरा फळफांद्या आहेत. तर आपण प्रति झाड जर तीन तीन चार चार बोंडे जरी परिप प्रति फळफांदी तीन तीन चार चार जरी बोंड परिपक्व समजली किंवा धरली तर आज रोजी जवळपास वीस ते पंचवीस बोंड या क्षणाला आपल्या कपाशी पिकामध्ये परिपक्व आहेत. त्याच्यामुळे हा एक प्रयोग आपला क्रमांक दोन हा नक्कीच यशस्वी झालेला आहे. अजून आपले दोन प्रयोग आहेत, ते व्हिडिओद्वारे मी तुम्हाला नक्कीच समोर अपडेट देतच राहणार. आणि एक पाचवा आपल्याला प्रयोग करायचा आहे, तर तो प्रयोगसुद्धा तुमच्यासमोर मी लवकर सादर करील. तर हा व्हिडिओ आवडल्यास किंवा आपल्याकडून ह्या वर्षी जर गळफांदी नाही काढणं झाली तर पुढच्या वर्षी आपण नक्कीच गळफांदी काढावी. फक्त यासाठी घन लागवड असावी, घन लागवडीमध्येच ह्या प्रयोगाचा फायदा होईल. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच जास्तीत जास्त शेतकरी बंधू आणि भगिनीपर्यंत पोहोचवा, कारण शेतामध्ये काम करणारे या जवळपास भगिनीच आहेत. आणि शेअर करा. माझ्या गिताई शेती शिवार या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.